नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केलेल्या महिलांना सरसकट प्रति महिना दीड हजार रुपये मिळाले. यासाठी काही बंधने व मर्यादा आणि अटी सरकारने घालून दिल्या. परंतु आचारसंहितेच्या काळापर्यंत केवळ तीन महिन्यांमध्ये अर्ज केलेल्या अडीच कोटी महिलांच्या अर्जांची पडताळणी करणे शक्य नव्हते, अशी सबब सांगत आता सरकारने पाच अटी पाळणाऱ्या बहिणींनाच येत्या एक एप्रिलपासून प्रति महिना एकवीसशे रुपये मिळणार असल्याचे संकेत दिले आहेत. अर्थात यास सरकारने अजून दुजोरा दिला नसला तरी सरकारी स्तरावर सुरू असलेल्या हालचालीनुसार कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, घरातील चारचाकी वाहन, पाच एक एकरपेक्षा अधिक जमीन नसावी, एकाच लाभार्थ्यांनी दुसऱ्या इतर शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा आणि एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले नसावेत. या पाच अटी काटेकोरपणे तपासल्या जाणार आहेत. या अटीमधून पात्र असलेल्या महिलांनाच आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अशा योजना जाहीर केल्या होत्या. यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सर्वाधिक लोकप्रिय झाली. अर्थात अर्ज करेल त्याला हे पैसे मिळाले. मात्र आता तो सरसकट लाड बंद होणार आहे. आता त्यासाठी कारण देताना आचारसंहितेदरम्यानच्या तीन महिन्यांच्या काळात कोट्यवधी अर्जांची छाननी शक्य नव्हती असे कारण पुढे करण्यात आले. राज्यातील सध्या लाभ मिळत असलेल्या अडीच कोटीहून अधिक महिलांना जर एकवीस रुपयांचा दरमहा हप्ता देण्याचे ठरले तर राज्य शासनाला दरवर्षी त्रेपन्न हजार कोटी रुपये लागू शकतात. राज्याच्या तिजोरीचा भार लक्षात घेता पात्र लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ मिळावा यासाठी काटेकोर पा पडताळणी केली जाण्याची शक्यता आहे. त्यातून ही संख्या एक कोटीपर्यंत खाली येऊ शकते असाही अंदाज व्यक्त केला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.